मराठवाडा विद्यापीठानं 233 कॉलेजचे प्रवेश रोखलेत. नॅक मूल्यांकनाकडे पाठ फिरवल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय. अनेक महाविद्यालयांमध्ये मूल्यांकनाची प्रक्रिया सुरूच केली नाहीये. पात्र असून देखील 233 महाविद्यालयांनी नॅक मूल्यांकनाकडे पाठ फिरवल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानं या महाविद्यालयांचे 2025 आणि 26 या शैक्षणिक सत्रातील प्रथम वर्षाचा प्रवेश रोखण्याचा कठोर निर्णय घेतलाय. प्रवेश रोखलेली महाविद्यालय विद्यापीठ संलग्नित 484 महाविद्यालयं आहेत आणि यापैकी तब्बल 233 महाविद्यालयांची प्रवेश क्षमता शून्य करण्यात आली आहे. मराठवाडा विद्यापीठानं 233 कॉलेजचे प्रवेश रोखलेले आहेत. नॅक मूल्यांकनाकडे पाठ फिरवल्यानं हा विद्यापीठानं निर्णय घेतलेला आहे. अनेक महाविद्यालयांमध्ये मूल्यांकनाची प्रक्रिया सुरूच केली नाहीये आणि त्यामुळे याचा नुकसान हा विद्यार्थ्यांना देखील पाहायला मिळतोय. मराठवाडा विद्यापीठानं जवळपास 233 कॉलेजचे प्रवेश हे रोखलेले आहेत. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, मराठवाडा विद्यापीठानं 233 कॉलेजचे प्रवेश का रोखलेले आहेत, असा निर्णय का घेतलेला आहे आणि या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना किती त्रास होणार आहे?
नक्की तेजस, जर पाहिलं तर नॅक जो आहे तो महत्वाचा मुख्य भाग समजला जातो. नॅक संकलित जे आहे ते महाविद्यालय त्यात पात्र असून देखील संगणित विद्यालय गुण आता नॅकची जे आहे नॅककडे पाठ फिरवल्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या लक्षात आलेलं आहे. त्यानंतर शून्य प्रमाणात जे आहे तर नॅकची तयारी जी आहे ती महाविद्यालयाने केली होती. त्यामुळे आता विद्यापीठाकडून तब्बल 233 महाविद्यालयाची प्रवेश जे आहे प्रथम वर्षाचे ते रोखवण्यात आलेले. त्यामध्ये जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर येथील तब्बल 87 महाविद्यालय, तर जालन्यातील 51, बीडमधील 64, तर धाराशिवमधील 31 महाविद्यालयाचा समावेश जो आहे तो यामध्ये आहे. नॅक मूल्यांकन हे उच्च शिक्षणाची गुणवत्ता तपासण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं मानले जातो. मात्र नॅकच्या आधारित महाविद्यालयाच्या शैक्षणिक पात्रता आणि पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या नॅकमधून मिळणाऱ्या विद्यार्थ्यांना निकषावरती जे अवलंबून असतात. मात्र या महाविद्यालयांचे जे आहे ते नॅककडे दुर्लक्ष केलं असल्याचे यामध्ये दिसून येत आहे. तर विद्यापीठाने यापूर्वी देखील नॅक संदर्भात संपूर्ण महाविद्यालयांना सूचना देखील देण्यात आल्या होत्या. मात्र महाविद्यालयाकडून याकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आता महाविद्यालयाने हे कठोर पावलं उचललेले आहेत. थेट महाविद्यालय 233 महाविद्यालयाचे आता त्यांनी प्रवेशच बंद केलेले आहेत. तेजस सर.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.